ठाकरेंचं सगळीकडेच कसं काय बरं नेमकं दुर्लक्ष होतं? हा सवाल लाखमोलाचा आहे. याला कारण म्हणजे मागच्या 60 महिन्यांपासून उबाठा गट सोडून आपल्या रागाचं किंवा रुसण्याचं कारण कोणी विचारतोय का याची वाट बघत बसलेले माजी मंत्री babanrao gholap काल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आले. ज्या लेटर हेडवर आपला राजीनामा लिहून नानांनी म्हणजे बबनराव घोलपांनी मातोश्रीवर पाठवला होता, त्या लेटर हेडवर अखंड सेनेचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण रेखांकित होतं, तुम्हाला आठवत असेल. नानांनी त्या धनुष्यबाणाला सोडलं आणि या धनुष्यबाणाला धरलं, असं बरेच लोक त्या कालच्या प्रवेशाच्या कार्यक्रमात काल कुजबुजत होते. या कुजबुजण्यालाही तुम्ही नाकारू शकत नाही. संजय पवार जे नानांसोबत शिंदेच्या सेनेत आले तेही याच आशयाचं वाक्य बोलून गेले की मी ज्या शिवसेना नावाच्या परिवारात लहानाचा मोठा झालो त्याच परिवारात परतलो. जो धनुष्यबाण घेऊन पहिली निवडणूक लढलो आणि जिंकलो देखील, तोच धनुष्यबाण आज पुन्हा खांद्यावर आलाय. हे सगळं झालं भावनिक, पण दोघांच्या शिंदेकडे येण्यानं नेमकं काय साध्य झालंय याचा कोणीच विचार करत नाही. babanrao gholap यांच्यासारख्या कर्तबगार मागासवर्गीय नेत्याला माननीय बाळासाहेबांनी 1995 साली शिवशाही सरकार जे आलं होतं त्यामध्ये समाज कल्याण मंत्री बनवलं होतं. पण अण्णा हजारेंनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करून चूड लावली आणि राजीनामा द्यायला लागल्यानंतर नानांची कारकीर्द तिथून खालावत गेली. babanrao gholap हा खरं तर उत्तर महाराष्ट्रातून निवडून आलेला शिवसेनेचा पहिला आमदार, पण पुढे दुर्लक्षितच राहिला. तसंच संजय पवार यांचंही. या दोन्ही शिलेदारांनी काल पुन्हा स्वगृही परतल्याची भावना व्यक्त केली. हीच खरी शिवसेना, आमची शिवसेना हीच खरी शिवसेना असं म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेकडून तरी या दोघांच्या क्षमतांना न्याय मिळेल का, यावरच आज आपण बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. मागे एक वर्षापूर्वी म्हणजे निवडणुका जाहीरही झाल्या नव्हत्या तेव्हा मुख्यमंत्री शिंदेकडून त्यांच्या वर्षा बंगल्यावर, मंत्रालयासमोरच्या बाळासाहेब भवनावर, ठाण्याच्या त्यांच्या राहत्या बंगल्यात किंवा टेंभी नाक्यावर जे कार्यालय आहे शिवसेनेचं त्या तिथे दिवस रात्र जाहीर पक्षप्रवेशांचा कार्यक्रम सुरू असायचा. तेव्हा मी एक गोष्ट ऑब्झर्व केली होती आणि बोललोही होतो एका व्हिडिओतून, कारण बऱ्याच महत्त्वाच्या लोकांना या पक्षप्रवेशांच्या भरगच्च कार्यक्रमांमुळे त्यात अडकलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटता येत नव्हतं. अनेक महत्त्वाचे विषय मागे पडून राहून जात होते. त्यातलाच एक विषय होता ग्रास रूटला पक्षाची बांधणी, जी आता निवडणुकींच्या मोक्याच्या क्षणी, आता लोकसभेच्या क्षणी या संघटनेला नडताना दिसते. पण वरचा कुठलाच मोठा नेता हे मान्य करत नाही. त्यांना जर आपण सांगितलं तर नाही, असं काही नाही, त्यांच्या दृष्टीने सारं काही त्यांच्या योजनेनुसार घडतंय, त्यांच्या फेवरमध्ये घडतंय. पण आपण जागा वाटपाच्या एका छोट्याशा वाटाघाटीतूनच अनुभवलंय की भारतीय जनता पक्ष हा शिंदेच्या गटाला आपल्या तालावर हवं तसं नाचवतोय. याच्या मागचं कारण एकच, पक्ष बांधणी. पक्षाची ऑन पेपर नव्हे तर ऑन फील्ड असणारी ताकद जी कमी पडताना दिसली की भाजपच्या चाणक्यांनी यांना कोंडीत पकडलं समजा.
हे सगळं मी सातत्याने बोलत आलेलो आहे, जे कटू आहे पण सत्य आहे आणि जे काही भाजपा समर्थकांना आवडतही नाही. नाही नाही असं काही नाही, उगाच असे संभ्रम पसरवणारे व्हिडिओ कशाला करता असंही बोललं जातं मला. पण मित्रो, जे समोर दिसतं ते बोलायलाच हवं. उगाच दिवसाला रात्र बोलायचा उद्योग करायचा नाही आणि त्यामुळे आपणच त्यात फसत जातो. अपेक्षाभंगाचं दुःखही होतं ते वेगळंच. असो, थोडंसं विषयांतर झालं. babanrao gholap आणि संजय पवार यांच्या पक्षप्रवेशाबद्दल बोलत होतो. त्यांच्या पक्षप्रवेशाच्या लाईव्ह व्हिडिओवर ज्या कमेंट्स येत होत्या त्या वाचताना मला जाणवलं की एक समुदाय आहे जो उबाठा पोषित समुदाय आहे, त्यांच्या अकलेच्या दिवाळखोरीबद्दल दुमत नाहीच आहे मुळी, पण यांचा वरचा मजलाही रिकामाच दिसतोय. कारण babanrao gholap असोत की संजय पवार हे काय गल्लीबोळातले सतरंजी उचले नव्हेत, तर घोलप हे मागासवर्गीयांचं प्रतिनिधित्व करतात. महाराष्ट्रातला चर्मकार समाज हा मोठ्या संख्येने त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे. या समाजाला संघटित करून प्रगतीच्या दिशा दाखवणारा नेता असंही नानांबद्दल बोललं जातं. 1990 ते 2009 या कालखंडात 5 वेळा ते आमदार होते. 95ला राज्याचे समाज कल्याण मंत्री होते. त्या माणसानं उत्तर महाराष्ट्रात शिवसेना वाढवण्याचंच काम केलेलं आहे, ते मोठ्या जोमानं केलेलं आहे. पण यांचाही घात मातोश्रीवरच्या बाडव्यांनी आणि बाळासाहेबांच्या नंतर सूत्र हाती घेतलेल्या उबाठांनी केला. कोणीतरी मोठा होतोय, त्याला चार चौघात मान मिळतोय हे न पाहणाऱ्या प्रवृत्तींनी babanrao gholap यांचा घात केला. पण त्यात आघाडीवर उबाठाच होते. संजय पवार हा शिवसैनिक, नांदगाव येवला या भागातला जुना सैनिक. छगन भुजबळांनी शिवसेना सोडली, त्यानंतर भुजबळांच्या त्या बालेकिल्ल्यात एक हाती लढा देत भुजबळांना जेरीस आणणारेही हेच संजय पवार. सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष ते आमदार असा प्रवास मोठ्या हिमतीनं यांनी केला. 2004ला संजय पवार जिंकले आमदारकीची निवडणूक, पण 2009च्या विधानसभेला नांदगाव मतदारसंघातून निवडणूक लढवताना समोर पंकज भुजबळ उभे होते. उबाठांनी उमेदवारी संजय पवारांना दिली होती खरी, पण त्यांचं आतून भुजबळांसोबत सेटिंग झालेलं होतं. त्यामुळेच त्यांनी nashikच्या आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभांमध्ये नांदगावची सभा ऐनवेळी रद्द केली. हजारो लोक उद्धवजींची तासनतास वाट बघत सभेच्या ठिकाणी बसलेले होते. स्वतः संजय पवार उबाठांच्या त्या भालदार चोपदारांना फोन करून हैराण झाले होते. पण उबाठा भुजबळांना दिलेल्या कमिटमेंटला जागले. एका जागेचा सौदा झाला होता ना, तो निभावला त्यांनी. सिन्नरच्या सभेला जाण्याआधी त्यांनी वाटेत गारगोटीपासून बनवलेल्या वस्तू संग्रहालयात टाइमपास केला, पण नांदगावच्या सभेला गेले नाहीत. जास्त जोर लावला तेव्हा त्यांनी मोबाईलवरून भाषण केलं, जे माईकवरून ऐकवलं गेलं तिकडे सभेत. मग सभेला जमलेले लोक निराश होऊन निघून गेले आणि मग संजय पवारांनी थेट उद्धवजींना फोन लावला, तुम्ही हे जाणून बुजून केलंय आणि या खेळीनं मी पराभूत झालो तर त्याला तुम्हीच जबाबदार असाल आणि त्यानंतर माझा आणि तुमचा संबंधही संपलेला असेल. उबाठांना एक खडे बोल सुनावणारे संजय पवार त्या निवडणुकीत 21,000 मतांनी पराभूत झाले, तसं उबाठांनी योजलं होतं तसं, आणि त्यांनी आपला शब्द पाळला, शिवसेना सोडली.
मित्रो, तुमच्या लक्षात येते का, पुरंदरचे विजय बापू शिवतारे असोत की नांदगावचे संजय पवार असोत किंवा देवळालीचे बबनराव नाना घोलप असोत, यांच्यासारख्या कर्तबगार कार्यकर्त्यांना तोंडघशी पाडणाऱ्या आणि राजकीय विरोधकांची जागेचा सौदा करणाऱ्या पक्षप्रमुखाला काय म्हणायचं? सेनेत उमेदवारी वाटताना करोडो रुपयांचे सौदे होतात असा आरोप अगदी नारायण राणेंपासून कित्येकांनी केलेला आहे. यंदा शिल्लक सेनेच्या तिकिटांचा काळाबाजार होऊ शकला नाही, कारण सिनेमा फ्लॉप आहे आणि हे सगळ्यांना समजलेलं आहे. कल्याणसारख्या प्रतिष्ठेच्या जागेसाठी मोठी बोली लागणार असं वाटत होतं, कारण तिथे शिंदेचा खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे समोर असणार होता, पण तिथेही कोणी इच्छुक नव्हतं. ही सीट स्वस्तात निपटली, किंबहुना फुकटच वाटली गेली असेल. लोकांना नैतिकतेचे धडे देणारे लोक आपल्या बापाच्या नावावर चालणाऱ्या पक्षाचं तिकीट, उमेदवारी काही करोड रुपयांना विकतात, हे दुर्दैव नाही आहे का हो? आता हे nashikातले किंवा उत्तर महाराष्ट्रातले दोन नेते एकनाथ शिंदेसोबत गेल्यानं उत्तर महाराष्ट्रातली शिंदेसेना अजून बळकट झाली आहे. दादा भुसे, सुहास कांदे, भाऊसाहेब चौधरी यांच्या पाठोपाठ आता माजी आमदार संजय पवार आणि babanrao gholap यांच्या समावेशानं काय झालंय, एकनाथ शिंदेंनी nashik लोकसभेवरचा त्यांचा दावा अजून बळकट केलेला दिसतोय. जसं दुसरीकडे उबाठा शक्तिहीन होत असताना शिंदेंची ही खेळी जोरदार आहे. उबाठांचं नेहमीच आपल्या माणसांकडे दुर्लक्ष होत आलं आणि आता जे काही मोजके शिल्लक आहेत त्यांच्यात काही सुपर निष्ठावान लोक नाही आहेत, तर हे मजबुरी का नाम महात्मा गांधीवाले जास्त आहेत. तर काही असेही आहेत ज्यांना सेनेतल्या फुटीनंतरचा व्हॅक्यूम नेतृत्व फळीत शिरकाव करण्याची संधी खुणावते दिसते, ते तेच लोक आहेत. आज शिंदे भाजपासोबत गेल्यानं त्यांच्या 13 खासदारांना त्यांच्या जागा टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय, पण महाविकास आघाडीत उबाठा जवळपास 22 जागा मटकावून बसणार असं चित्र आहे. आज कल्याणमधून वैशाली दरेकर किंवा गेला बाजार दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई यांना उमेदवारी मिळते, यावरूनच समजून जा काय अवस्था आहे. पण आता जे लोक उबाठांचं आपल्याकडे लक्ष जाईल अशा आशेनं अद्यापही वाट पाहत बसले होते, त्यातले संजय पवार आणि babanrao gholap यांच्यासारखे धोरणी नेते आपली वेगळी चूल मांडायला निघालेत, वेगळी वाट निवडतायत. ज्या शिल्लक गटाला आपल्या बापाचा पक्ष म्हणत सहानुभूतीचा राग आलापत बसलेल्या उबाठांना नेमकं कोणाला चूज करायचंय आणि कोणाला दमात घ्यायचंय हे आजवर उमगलेलंच नाही आणि ते स्वतः कबूलही करतात की मला यातलं काहीच कळत नाही. याचा अर्थ काय, तर कपाळमोक्ष निश्चित आहे. मित्रो, एकंदर कालच्या या दोन नेत्यांच्या एका पक्षप्रवेशानं बऱ्याच गोष्टी बदलू शकतात, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यावरही मी बोलणार आहे, पण पुढच्या व्हिडिओत. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.